आणि डायरेक्टली निघूया नोएडाला पहिल्यांदा. आणि दादा धन्यवाद बुकिंग दिल्याबद्दल.
आपलं मराठी मुलगा आहे, मेहनत करतोय, पुढे ये.
या ठिकाणी सगळी कामं होतात. हे बघा अलाइनमेंट बॅलन्सिंग वगैरे सगळं काय. तुझे आशीर्वाद माझ्या पाठी राहतील भाऊ, कारण मी जाम लांब चाललोय. तीन हजार किलोमीटर आपल्याला प्रवास करा. आपले व्हिडिओ कसे असतात?
हा, तुझ्या काय तुझा काय प्रश्नच नाही, कारण तुझा व्हिडिओ बघणं म्हणजे आम्हाला जेवायला बसलो की तुझा व्हिडिओ बघायचा आहे आम्हाला.
<laughs> हॅपी बर्थडे टू you. एकदम बघा नारळाची बागा वगैरे. सावकाश. त्या ठिकाणी सेमच असा डिझेलचा प्राइस आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढा जास्त फरक पडणार नाही डिझेलला. ट्रॅफिक बघा पाठी बघा, आणि रस्ता पूर्ण खराब. मला बुकिंग भेटले नाही एमजीची, पण मी घेत नाही भाऊ. तर भावानो जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आपल्याला मुंबईतनं बुकिंग आपली कन्फर्म झालेली आहे आणि आपल्याला गाडी भरायची आहे पवईमधनं. पवईमधनं आपल्याला गाडी भरून जायचं आहे उत्तर प्रदेश नोएडामध्ये आपल्याला जायचं आहे. बरोबर दिल्लीच्या अपोजिट साईडला जा, साधारण दिल्ली तिथनं बरोबर दहा एक किलोमीटर असेल, पण किलोमीटर आहे बरोबर चौदाशे साठ किलोमीटरचा आपला प्रवास असणार आहे. गाडी भरायच्या अगोदर आज माझ्या जीवनात या दिवशी दहा वर्ष अगोदर माझ्या जीवनात एक मोठी गोष्ट भेटलेली. त्या गोष्टीचं नाव आहे बरं माझी बिट्टू, म्हणजे माझ्या विधीचा आज वाढदिवस आहे. माझ्या मुलीचा बर्थडे सेलिब्रेट करायचा फक्त घरच्या घरी. पहिल्यांदा झालो नोएडाला, गाडी भरायची आपल्याला डायरेक्टली पवईला. आणि आपल्या दादाने आपल्याला ही बुकिंग दिली आहे, दिलीप चव्हाण दादा आपले कणकवलीतले आहेत, आपले फॅमिली मेंबर. इथून डायरेक्टली पवईतना बरोबर चौदाशे बासष्ट किलोमीटरचा आपला प्रवास. तो मित्रांनो तुम्हाला हा बघायला भेटणार आहे. मी पहिल्यांदा जाणार आहे नोएडामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. डायरेक्टली गुजरात, मग राजस्थान, हरियाणा, नंतर मग डायरेक्टली उत्तर प्रदेश. दिल्लीमध्ये आपण एंट्री करणार आहे, कारण आपली दिल्लीमध्ये आपली गाडी अलाउड नाही आहे, फक्त ग्रीन टॅक्स काढायला लागतो. तर त्याच्यामुळे आपण तिथून जाणारच नाही. आपण खूप असे रोड फिरत फिरत जाणार आहे. मित्रांनो कोणतीही वाट न बघता आपण या ब्लॉगला सुरुवात करूया. पहिला जाऊया डायरेक्टली गाडी लोड करायला आणि गाडी लोड करून डायरेक्ट जाणार म्हणजे ते आपल्या घरी, कारण माझ्या मुलीचा वाढदिवस आहे भाऊ, तर त्याच्यामुळे मला घरी राहणं भागच आहे. तर चला मग आपण आपल्या या ब्लॉगला सुरू करूया. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला जाऊया डायरेक्टली गाडी लोड करायला पवईमध्ये आणि डायरेक्टली निघूया नोएडाला पहिल्यांदा. चला भाऊ, पंधराशे किलोची पेटी आणि हत्यार बघा का आला घ्यायला. फक्त त्या वरच्याचीच भीती आहे की वरती लागला ना पाहिजे. सांभाळून भाऊ, सांभाळून. दादा जरा मध्ये ठेवा. मंडळीनो हे बघा त्या साईडला आपली गाडी लावलेली भरलेली, आता जस्ट भरून घेतली गाडी. हे आपले दादा. दादा नमस्कार. चव्हाण दादा बरे आहेत ना?
नमस्कार नमस्कार, एकदम मस्त एकदम मस्त.
आपले व्हिडिओवर कसे असतात?
हा, तुझ्या काय तुझा काय प्रश्नच नाही, कारण तुझा व्हिडिओ बघणं म्हणजे आम्हाला जेवायला बसलो की तुझा व्हिडिओ बघायचा आहे आम्हाला.
<laughs> त्या दादांच्या आपल्या घरातले आपले सगळे व्हिडिओ बघतात आणि सगळ्यांना आवडतात. आणि हे सुद्धा दादा तुमचं नाव काय?
माझं नाव श्रीराम तांबडे,
अच्छा तांबडे. हे दादा खेडचे आहेत ना, चिपळूणचे.
चिपळूण.
आणि आपले दादा कणकवलीचे. आणि ही जी बुकिंग दिली आहे ती आपल्या या दादाने दिली बुकिंग. मला बोलले की एक हप्त्यापूर्वीच आपली ही बुकिंग कन्फर्म झालेली. दादा बोलले की दादा तुलाच घेऊन जायचं आहे.
हा माल. तर आपल्या दोन्ही गाड्या भरल्या, एक संदेशची सुद्धा पाठीमागे भरलेली आहे, ती हैदराबादला जायची आहे. आणि दादा धन्यवाद बुकिंग दिल्याबद्दल.
आपलं मराठी मुलगा आहे, मेहनत करतोय, पुढे ये आणि जेवढं पुढे जाशील तेवढं आम्ही पुढे आणायचा आम्ही प्रयत्न करू.
शंभर टक्के शंभर टक्के सर. दादांनी आपल्याला बुकिंग दिली. सुद्धा एक हप्ता थांबलेलो, दादा बोलली दादा तूच ये आणि घेऊन जा बुकिंग. असाच प्रेम सदैव राहून द्या.
सदैव.
तर आपली अशी गाडीवर आता गाडी लोड केली आहे. आता जाऊया पहिला आपल्या घरच्या दिशेला, कारण माझ्या लेकीचा बड्डे आहे, त्याच्यामुळे आज मला थांबावं लागेल. बरं रात्री आपल्याला निघायचं आहे या ठिकाणी आणि आपल्याला गाडी खाली करायची. बरं तिसऱ्या दिवशी आपल्याला तिथे नोएडाला जायचं आहे, ते सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये. तर चला आपण या प्रवासाला सुरुवात करूया आपल्या गाडीच्या इथनं. चला भाऊ, आपण आता आहे बरोबर पवईच्या इथे. आपल्याला हा जो इंडस्ट्रीयल आहे त्या इंडस्ट्रीचं नाव आहे बरोबर वैभव इंडस्ट्रियल एरिया. आणि ही जी गाडी आहे ती आपल्या थ्रूनेच भरली, आपल्या संदेशची गाडी आहे भोईरची, जो आपल्याला हैदराबादला होता तो आता सुद्धा परत तो चालला हैदराबादला आणि आपली चालली आहे तुम्हाला माहिती आहे ना उत्तर प्रदेश. तर चला बाहेर पडूया. आपण आता चाललोय बरोबर गाडीचं काम करायला, कारण आज आपल्याला निघायचं आहे. डायरेक्ट जाऊया आपण परेलला, ज्या ठिकाणी आपण कारदारला जाणार नाही, आपण अशा ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी आपल्या गाडीचा संपूर्ण काम होतो. अलाइनमेंट, सर्व्हिसिंग, परत गाडी बनवतात ते. माझी गाडी तिथेच बनवली बनवली आहे, ते तुम्हाला मी दाखवतो कुठे बनवली ती. आणि सगळ्याच्या सगळं काम होतं, मोठमोठ्या गाड्यांचं, बारक्या गाड्यांचं सगळं. तर आता आपण चाललो डायरेक्टली शिवडीला. शिवडी भाऊ, शिवडीला पोहोचलो आपण. आणि पाठीमागे आपण जस्ट आता राष्ट्रीय हॉटेल सोडला, तिथून राईट घेतला आणि तिथून सरळ गेलो असतो तर डायरेक्ट डेपोच्या इथे गेलो असतो. हे बघा आपण हा पहिलाच लेफ्ट टर्न आहे. हो बघा हा आहे गॅरेज, शिवडी गॅरेज, याला म्हणतात खड्डा. हो इथे सगळी कामं होतात. बघायला गेलं तर हा हॉस्पिटल आहे गाड्यांचा. <laughs> बघा ना, तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यानंतर. हे बघा भावानो, आपली गाडी बघा इथे बनवलेली. जेव्हा आपण नवीन नवीन गाडी आणलेली तेव्हा या ठिकाणी बनवलेली. ते बरोबर फारुख भाई आहे. सर्व गॅरेजची हीच परिस्थिती आहे, कारण अशा चिखलमधनं आपल्याला गाडी आपल्याला आतमध्ये टाकावं लागते. आपण आता बरोबर अलाइनमेंटला गाडी लावलेली आहे बघा, या ठिकाणी सगळी कामं होतात. हे बघा अलाइनमेंट, बॅलन्सिंग वगैरे सगळं काय इथे लावलेली आहे. पण आपला जो मेन काम करायचा होता तो गॅरेजवाला अझर भाई, तो अजून आलेला नाही इथे. मला बोलला मेरे को बहुत देर लगेगा विजय भाई. तर बघूया इथे जर झाला तर ठीक आहे, असं पण काय एवढं इम्पॉर्टंट नाही काम तो, पण थोडासा काम करून घेतला तर बरं आला. काम भरपूर लांब चाललो ना. आता आपल्याला परमिशन लेटर करावं लागणार आहे. आता मी बरोबर परमिशन आर टी ओला फोन केला तर ते बोलले की तुझा निघेल पण बावीसशे रुपये खर्च आहे. एका परमिट लेटरवरती पंधरा स्टेट येणार आहे. असे खूप राज्य आहेत त्यामुळे मी त्याला ॲड केलेत, पण बावीसशे रुपये आपले पैसे त्यांनी घेतलेले आहेत. मला बोलला तो बावीसशे रुपये लागतील विजय. बोलो ठीक है लगेगा तो चलेगा, कुछ प्रॉब्लम नहीं, लेकिन मेरे को निकाल के देना भाई. तीन महिने तीन महिन्याची परमिशन असते. तुम्ही या तीन महिन्यात तुम्ही त्या राज्यामध्ये कुठेही जाऊ शकता, म्हणजे तुम्हाला कोण अडवणार नाही. पण ही परमिशन आधी आपण काढली नव्हती, पण आता काढावं लागते आपल्याला, कारण मला माहिती आहे भाऊ उत्तर प्रदेशमध्ये चाललो आहे तर आपल्याला तिथे ही परमिशन खूप गरजेची आहे. अलाइनमेंट करायला लावली गाडी, बाकीचं एक छोटंसं काम आहे, तो म्हणजे आपला एक मिरर आहे, तो पाठीमागे स्लायडिंगवाला जो आपण काच लावली ना, तर त्याच्यातनं ते ते ग्रीपमध्ये ती निघाली आहे. तर ती ग्रीपमध्ये सुद्धा आपण या ठिकाणी आपण लावलेली आपल्या आंबाच्या सीझनला, तर आपण त्यालासुद्धा बोलवून घेतलेलं आहे. तर त्याच्याकडे तो सुद्धा काम करून घ्या. हे बघा अलाइनमेंट करून घ्या पहिली. चला.
सगळं ऑइल पडतंय.
ओ my God, हां
तो बघा समोरून बघा, हे दिसतंय तिथून बघ काय ते तिथं ऑइल सील गेली तिथली.
इथली ऑइल सील गेली आहे का?
इंजिन ऑइल आहे, दुसरं तर काय नाही, डिझेल तर नाही.
डिझेल तर नाही ती. तो टाईट करू शकतो का?
नाही, त्याची ऑइल सील गेली.
हां बोल्ट आहेत, जरा टाईट केलं तर बरं होईल. बघ ना जरा त्या साईडला घासून धुवून.
बघा ना, थांबा.
भाऊ गडबड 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 अशी नाही झाली पाहिजे, कारण चाललोय भरपूर लांब.
हां होईल.
होईल ना टाईट? बस भाऊ बस, तुझ्या आशीर्वाद माझ्या पाठीवर येतील भाऊ, कारण मी जाम लांब चाललोय. तीन हजार किलोमीटर आपल्याला प्रवास करायचा आहे आज. सुरुवात वरनं कुठं लिकेज आहे?
तिथूनच तिथून दाखवून तुम्हाला तिथूनच.
हां झाला तर बरं. येऊ वरती? हां झाला तर टेन्शन नाही भाऊ. जरा टाईट कर, जरा ते पुसून जरा टाईट कर. पण आपली लेवल ऑइलची तर लेवल तर परफेक्ट आहे. गाडी दोन तीन दिवस किंवा पूर्ण चोवीस तास किंवा बारा तास उभी राहिली तर मग मी पहिले चेक करतो ऑइल लेवल. पण मला तर काय दाखवलं नाही, जाणवलं नाही. पण टाईट करूया पहिला. टाईट झालं तर टेन्शन नाही भाऊ, मन को थंडक लगेगी. आपला काम फायनली झालेलं आहे. आता बाहेर पडूया. इथे बाहेर पडायचं म्हणजे भाऊ टेन्शन, एवढ्या गाड्या जवळजवळ आहेत ना, विषय लय गंभीर होतो कधी कधी. बघा ना साईडला, त्या साईडला गाडी चिटकून चिटकून गाडी आहे भाऊ. इसने अपने अपनी गाड़ी, चाचा ने गाड़ी बनाई थी भाई, बड़ी है ना. चलो काम करने के लिए आया था, अलाइनमेंट करने के लिए आया था.
मैं वो बोल रहा था, बोला रुको मैं आ रहा हूँ, मिलता हूँ।
हाँ मैं आया था अभी अंदर ही. चलो हाँ बस बस बढ़िया.
ठीक है ना।
भाऊ हे बघा इथे गाडीमध्ये गाडी लागली आहे आणि आता गाडी बाहेर काढायची म्हणजे इथले इथे थोडासा कमी स्पेस आहे या ठिकाणी. हे बघा इथं जस्ट आता पुढे बघा एक ॲक्सिडेंटची गाडी आली आहे टोईंग करून, आणि आता मला बाहेर पडायचं आहे. तर ही दोन गाड्या तीन गाड्या पाठीमागे आहेत. तर मुंबईमध्ये छोटी गोष्ट मोठी लागते सगळ्यांना, तर आम्ही जे मुंबईमध्ये राहतो त्यांना मोठी गोष्ट छोटी लागते. <laughs> काय नाही किरकोळ आहे. जे बाहेरचे येतात मुंबईमध्ये तेव्हा त्यांना असं वाटतं की अरे यार नको ती मुंबई, खूप ट्राफिक, खूप प्रॉब्लेम, इथे पाणी भरलंय तिकडे पाणी भरलंय. भाऊ मुंबई भरलेली ना अक्षरशः भिवंडी, भिवंडीमध्ये सगळ्या घरांच्या घरात पाणी गेलेलं आहे. भिवंडी, ठाणा, कुर्ला, अंधेरी, बाबा फक्त एकच असं ठिकाण आहे जिथे कधीच पाणी भरत नाही, ते म्हणजे दादर वेस्ट, प्रभादेवी ते सिद्धिविनायक मंदिरपर्यंत कधीच नाही भरत. सव्वीस जुलैच्या टायमाला सुद्धा पाणी भरला नव्हता. चला थोडीशी बघा इथे गाडी टाकूया, चला बाहेर पडूया. चला निघालो बाबा एकदा आपल्या त्या गॅरेजमधनं. हे बघा आता बरोबर शिवडीच्या या नाक्यावरती आलोय. राईट साईडला गेला की डायरेक्टली डेपोच्या इथे आपल्याला जायचं आहे. आता डायरेक्टली फुल मार्केटच्या इथे, मीनाताई ठाकरे फुल मार्केटच्या इथे आपल्याला, कारण का याचा जो गॅरेजवाला आहे ना काचेवाला, तो आहे बरोबर त्या ठिकाणी उभा. मला बोला विजय भाई इधर आ जाओ, मैं आपका करके देता हूँ, दो मिनट का काम है. बोले ठीक है चलो.
हा बघा, हा शिवडी भाऊ मार्केट, मच्छी मार्केट, गौरीशंकरच्या ब्रिजच्या इथे हा लेफ्टला जा लालबागला, राईटला दादर. <laughs> आपल्याला ब्रिज क्रॉस करून आपल्याला राईट मारायचं, म्हणजे परत आपल्याला दादरच्या दिशेला जायचं वेस्टला. ते दादरला पोहोचलोय मी. हे बघा या साईडला बरं फुल मार्केट. आणि हे बघा हे चाचा आलेले आहेत, ते पूर्ण खोलतात. मला वाटतं ही जी आपली जी काच आहे ना ती त्या साईडला ठेवली आहे त्यांनी, ती निघत्यासारखी आहे की ग्रीपमधला. भीती वाटते जरा पाठी पडली. काच आपण जी लावले ना स्लायडिंगवाली, त्याने काय जरा व्हेंटिलेशन जास्त राहते, कारण हवा आहे ना ती पास भारी होते. ए सीची सुद्धा काय गरज आहे लागत नाही. तेव्हा त्यांनी ती पूर्ण काढली आहे बघा. काढले बाबा, काढले काढले, लगेच होईल, पाच मिनिटाचं काम आहे. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट घरी जाऊया. बघा भाऊ, दोन मिनटं झाली काम, फक्त आता ती फक्त काढली आहे, आता फिटिंग करायची आतमध्ये. आणि ही काच आपण बसवलेली बरं दोन महिने अगोदर, मे महिन्यात आपण बसवलेली पंचवीसशे रुपयाला. भाऊ ए सीपेक्षा काय कमी नाही भाऊ, ही काच आहे ना ती. आता नवीन गाड्यामध्ये सगळ्यांना हे अशा आलेल्या आहेत, पण जे बाकीचे ह्या जे आपली जी होती वन पॉईंट सेवन दोन हजार एकवीसचा मॉडेल, त्याच्यामध्ये अशा काची नव्हत्या आलेल्या, म्हणून बाहेरनं लावून घेतलेली. ह्यांचं काम हे लोकच करू शकता, आपण नाही करू शकत भाऊ. काम झालेलं आहे अशा तऱ्हेने. <laughs> इथनं निघूया डायरेक्टली आपल्या लोकेशनला, म्हणजे आपल्या डायरेक्ट घरी जाऊया. खाली जायची पण सकाळी तिकडे लावलेली, आता इथे लावतोय. ह्या साईडला अल्टरनेट पार्किंग असते, तर त्याच्यामुळे जरा बघून लावावं लागते गाडी भाऊ. उघडतील बघा कशी. खोल खोल. हा ये बर्थडे गर्ल. <laughs> काय आईला ही बघ साफसफाई काय बी एम बी एम सी वाले आले तर तिथे घरात,
साफसफाई चालली आहे घराची.
म्युन्सिपाल्टीवाले,
मुलसीवाले, sorry I am sorry.
B M C वाले येतील.
हे बघा आली चिपकू, आली चिपकली आली. कशी आहे बर्थडे गर्ल? कधी तयारी करूया बर्थडेची?
आता अरे तू दुपारी
चला मग तयारीला लागूया आपण फटाफट बर्थडेला.
एक वाजता गेला तर आता येतोय.
बर्थडे करेल दीदीचा. बोला गणपती बाप्पा मोरया. हे बघा बर्थडेची सुरुवात झालेली आहे. बिट्टू आणि सिद्धी दोघांच्या भांडणं नको म्हणून दोघांच्या पण नाव लिहिले दोघांच्या केकवरती. बाबू हॅपी बर्थडे. हा हा तुझा बर्थडे नाही तरी तुला हॅपी बर्थडे म्हणतो हा मी.
मला पिल्लू झाले की पडशील ना, थांब.
बर्थडे हिचा आहे पण तयार भाव कोण दिले बाबू? तयार दाखव जरा, एकदम मस्त तयार, लिस्टी बिस्टी दाखव. आ, आ, आ. चला केक कापायला घेऊया. आणि मावशी आलेले आहे भाऊ, स्पेशल गेस्ट रवीना मावशी, रोशनी मावशी.
हॅलो.
चला केक कापायला घेऊया. हॅपी बर्थडेला सुरुवात.
ऍक्च्युली हे बाजूला करायला पाहिजे.
जास्त पब्लिक नाही बोलवले, घरच्या घरी करतोय आम्ही. बर्थडे कोणचा बाबू?
माझा.
ओके ओके ओके, ती सिद्धीचा बर्थडे माझ्या, असं नको बोलू माझा माझा.
थोडं टिका कमी लावा.
वाव, जास्त एक्सायटेड बघा कोण आहे बघा. सिद्धी नागवेकर. चला लवकर लवकर करा, मला जायचं आहे. दुसरा मान रोशनी मावशीचा. चला तिसरा मान रवीना मावशीचा. चला start. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Didi, happy birthday to you, God bless you Didi. Birthday झालेला आहे, जेवायला पाहिजे जरा भाऊ, भरपूर भूक लागली. वाजलेत बघा किती, दहा वाजून गेलेत. आतमध्ये जर आलो आम्ही या हॉटेलमध्ये आणि ह्या हॉटेलचं नाव आहे बरं मातृछाया. स्पेशली आम्ही जेवायसाठी इथे आलो आहे. बड्डे बड्डे स्पेशल. आणि गेस्ट आहेत आमचे दोघं जण, रवीना आणि रोशनी. हे बाबू जेवायचं आहे ना का मस्ती करायची आहे? आणि या हॉटेलची खासियत म्हणजे तुम्हाला सांगतो, हे बघा स्पेशली कोकण कोकणी पद्धती आपल्या इथे जेवायला भेटते. बघा हे चित्र बघा, छायाचित्र. आणि हे बघा या साईडला बघा, या साईडला घर वगैरे जुना घर दाखवलेलं आहे आणि मस्त गावची अशी पद्धत. आहा बघा इथे वाटसुद्धा दाखवली आहे. आठवण म्हणजे फिलिंग, हां गावी जायचे वगैरे. त्या साईडला बघा नारळाची बागा वगैरे. हा हे बघा ही सर्व केलेली भाजी ती म्हणजे पनीर टिक्का मसाला. आणि हे बघा ही आहे बरोबर व्हेज कोल्हापुरी.
इथे आहे सगळ्यांनी.
आहा सगळेजण मस्त की आपण टेस्ट करूया भाऊ. इथनं हा जो जेवायचा जो हा ठिकाण आहे ना भाऊ, हा मातृछाया हॉटेल आहे प्रभादेवीमधला प्रसिद्ध, दादर प्रभादेवीमधला व्हेज कोल्हापुरी. तुला काय पाहिजे सोनू? हां तुला काय पाहिजे आहे? हो व्हेज जेवण लय भारी आहे. श्रावण चालू म्हणून नाहीतर मग नॉनव्हेज मागवलं असता. त्याला काय पाहिजे माहीत नाही. काय पाहिजे तुला? चमचा
हे घे.
लय भारी टेस्टी जेवण आहे.
खूप छान आहे ऍक्च्युली.
टेस्ट आवड.
चला फायनली जेवण झालेलं आहे. चला भाऊ आपली तयारी फायनली आहे बघा. बॅगवर सगळी घेतली, आता निघूया डायरेक्टली आपल्या गाडीजवळ. चला थोडासा गाडी म्हणजे आपल्या जवळच लावलेली आहे, इथून बाहेर पडेल. चला हे बघा गाडी इथेच लावलेली. मंडळीनो चला आता आपली निघायची तयारी झाली आहे, कारण स्वामीनावर बत्तीवर काय आता करत नाही, कारण माशीच नाही आपल्याकडे, जे लायटर होता तो सुद्धा नाही. पण ठीक आहे, आपण तुम्हाला माहिती आहे हृदयातून आपण हाक मारतो स्वामींना. तर चला आपल्या प्रवासाला सुरुवात करतो आता इथनं डायरेक्टली मुंबईत ना. भाऊ ज्या कारणासाठी थांबलेलो तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं काम माझ्या लेकीचा वाढदिवस. भाऊ प्रत्येक बाप मुलीसाठी काय करू शकतो आणि काय नाही हे फक्त त्या वडिलांनाच माहिती आहे. चला आपला सगळं काम झालेलं आहे, आता आपण इथनं प्रवासाला निघा डायरेक्टली. हो पंधराशे किलोमीटर आपल्याला लांब जायचं आहे. सुरुवात करतो आता रात्री बारा वाजता. <laughs> चला चालू करूया डायरेक्टली नोएडा. चला मंडळींनो हे बघा आता जस्ट निघालो आपल्या एरियात. म्हणजे सगळ्यात बेस्ट टायमिंग आपल्याला बाहेर पडायचा. मी बरोबर नऊ वाजता चेक केलेला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे, फक्त विरारपर्यंत जायला किती टाइम लागत होता माहिती आहे? तीन तास. आता इथून बरोबर म्हणजे दादरवरनं मला बिलाड बॉर्डरला जायला बरोबर साडेतीन तास दाखवतात. म्हणजे विचार करा मला पासष्ट ते सत्तर किलोमीटर जायला तीन तास दाखवत होता, आता दीडशे किलोमीटर जायला साडेतीन तास दाखवतो. म्हणजे विचार करा किती ट्रॅफिक होता. भाऊ फक्त आपण आता पंधराशे रुपयाचा रिचार्ज करून ठेवतोय आपल्या फास्टॅगला. काय माहित नाही आपल्याला, आपण पहिल्यांदाच आलो ना नोएडामध्ये, तर आपल्याला काय एवढे माहिती नाही आहे की आपल्याला किती खर्च येईल वर काय ते. तर बघूया पंधराशे रुपयाचा पुरतो की नाही. मला तर वाटते नाही पुरणार, कारण आपल्याला मोठमोठे लागणार आहेत एक्सप्रेस हायवे, तर त्याच्यामुळे पुरणार नाहीत आपल्याला पैसे. पण आपण आता निघता निघता एक बोहनी आपण करून टाकूया फास्टॅगची. चला सावकाश सावकाश, thank you thank you. चल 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 बाय. चला भाऊ आपला फॅमिली मेंबर भेटला, आपली गाडी ओळखली. मला बोला दादा कुठे चाललाय? मी बोला चाललोय दिल्लीला चाललोय. तो मला बोला बाप रे बाप एवढ्या लांब? बोल हो. आठवणीचा क्षण त्याच्यासोबत एक काढला आणि लगेच मग आपण निघालोय. बघा त्याला बाय बाय केला आणि बघा दहीसर चेक नाका. चला भाऊ आपण बरोबर वसई फाटा क्रॉस केलाय. ही जी कर्नाटकची गाडी दिसते ती भाऊ सगळ्यांना ओव्हरटेक करून आले सगळ्यांना, आणि हॉर्न मारत चालली. माझ्या तर पाठी होता बोनेट टू बंपर, असा त्यांनी ओव्हरटेक मारून बाहेर गेला ना माझ्या का दुसऱ्या गाडीला. शंभर टक्के काय ना काय तो मला वाटतं ड्रिंक करून तरी असेल, नाहीतर मग त्याला घाई तरी आहे भाऊ. अशोक लेलँडची गाडी आहे त्याची. हे बघा आयसर कर्नाटक पासिंग.
चला भाऊ, हे बघा लाईट पेटायला लागली आहे. पहिला डिझेल टाकूया जरा, फुल करू टाकी. बघा बघ आपण त्या डिझेल टाकायला गाडी लावली आहे. परत नव्वद पॉईंट एटी वन. अजून आपण महाराष्ट्रामध्येच आहे, अजून भरपूर लांब आहे आपला बिलाड बॉर्डर. आणि मी आता चेक केला स्टेटमध्ये आपण जिथे जिथे जाणार आहे, गुजरात, राजस्थान, त्यानंतर उत्तर प्रदेश, सगळ्या ठिकाणी सेमच असा डिझेलचा प्राईस आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय एवढा जास्त फरक पडणार नाही डिझेलला. पण इथे फुल करूया. भाऊ जाम मजा येणार आहे गाडी चालवायला. पंधराशे किलोमीटर पहिल्यांदा चाललो आपण. नोएडा, नोएडा, उत्तर प्रदेश. बॅरिकेड लावलेलं आहे तिकडे, आपल्याला एंट्री आहे बघा, इथे एंट्री काढलीच आहे पन्नास रुपये. हे बघा एम एच अठ्ठेचाळीस हे सुद्धा चालली आहे, कारण आपला थोडा ओव्हरलोड जास्त आहे. मला असं वाटते पंधरा ते सोळाशे किलो तरी असा आपला आपला माल असेल. पण काय प्रॉब्लेम नाही, इथे आपण यांना पैसे देऊया. चला एंट्री आणि जाऊया. हा बघा एंट्री घ्यायला आला बघा, हे बघा याला म्हणतात भाऊ खरी एंट्री. मिनिटाचं काम, पैशाची कमाल, नंतर त्याच्याकडे धमाल. <laughs> बरोबर ना? <laughs> पन्नास रुपये दिले आणि लगेच निघालो बॉर्डरवर ना. आता पुढे आपल्याला बरोबर बिलाड बॉर्डर लागेल गुजरातची. ट्रॅफिक लागलाय, बॉर्डर क्रॉस तर केली आहे, ते वापी लागेल. वापीच्या भरपूर पाठी आपण. ट्रॅफिक बघा पाठी जाऊन येतो बघा. आणि रस्ता पूर्ण खराब. मी बरोबर दोन महिने अगोदर बोललेलो तेव्हा आपण वापीवर ना गाडी भरलेली बरोबर तिरशीची, तेव्हा मी बोललो की मी गुजरातला येणारच नाही भाऊ, रस्त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो गाडी चालवायला वगैरे, किंवा गाडीची हालत खूप होते खराब, म्हणून मी बोललेलो. पण आता जी आपल्याला बुकिंग भेटले ना भाऊ, आपल्याला हाच रूट एक असा पडतोय की ह्या रूटवरनं आपण बरोबर नोएडामध्ये जाऊ शकतो. दुसरा एक रूट आहे पण त्या रूटने आपण गेलो ना भाऊ, त्या ठिकाणी आपल्याला एवढे सतवत आहेत ना भाऊ, जाम म्हणजे जाम तिकडे सतवतात मध्य प्रदेशमध्ये. तिथे ना तिथे आपला गणपतीचा सण किंवा नवरात्री कशी येते तेव्हा आपण म्हणजे आपला मराठी माणूस ते पण आपल्या मंडळासाठी किंवा आपल्या देवासाठी आपण एखादी वर्गणी गोळा करतो, तशी तिकडे ना भाऊ रस्त्यावरती प्रत्येक सिग्नलला किंवा प्रत्येक नाक्याला या अशा गोष्टी तिकडे घडतात. शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे जी मनामध्ये येईल ती गोष्ट. फक्त एम एचची गाडी दिसली की त्यांची दिवाळी झाली. या अशा गोष्टी आहेत म्हणून मी त्या एम पी मधनं कधी गेलो नाही आणि मला इच्छा पण होत नाही एम पी मधनं जायची. जरी मला बुकिंग भेटली ना एम पीची, पण मी घेत नाही भाऊ. भले मला पाच सहा हजार रुपये रे रेट जास्त असला ना तरी सुद्धा मी घेत नाही, त्याच कारणामुळे की भाऊ एम पीची बुकिंग नको आपल्याला. भाऊ आपण बघा आता या टोलवरती पोचलोय. मला वाटतं चौथा टोल आहे, बगवाडा टोल.
पाठीमागे आता जस्ट आपण वापी सोडला हा बगवाडा टोल. भाऊ आता वाजले साडेपाच वाजून गेलेत. काही वेळात आता मला असं वाटतं अंधार निघून जाईल आणि दिवस चालू होईल. <laughs> चला आपण जाऊया पुढे, कारण हे बघा आपण टाकी आपली टाकी फुल झाली आहे बरोबर चार हजार सहाशे तेरामध्ये. उजडायला लागला की माझ्या तर डोळे जरा पेंगायला लागले. असं वाटतं की आपल्याला आरामाची थोडीशी गरज आहे, कारण पूर्ण रात्रभर गाडी घेतली आहे. आता आपण गुजरातमध्ये आतमध्ये शिरलोय भाऊ, रस्ता पूर्ण खराब आहे, पूर्णच्या पूर्ण रस्ता खराब आहे. मी कुठच्या स्टेटची बद बदनामी करत नाही, पण भाऊ रस्ता पूर्ण खराब आहे. चला इथे कुठेतरी मस्त एक धाबा बघूया, इथे जरा मस्त आराम करू शकतो. शिवशक्ती महादेवी ढाबा. अभी कुछ कंट्रोल नहीं हो रहा है, जरा करूया आराम जरा भाऊ, भरपूर झोप येते. आणि भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये भाऊ. चला.